एक प्रश्न एक गुण. चौकोनाच्या चारही कोनाच्या मापांची बेरीज किती? बघा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे खूपच सोपा आहे. नॉर्मली तुम्हाला माहीतच असेल, आपण मागे एक प्रश्न घेतला होता ज्याच्यात एक ट्रायंगल दिलं होतं, त्रिकोण, आणि त्रिकोणाच्या मापांची बेरीज तर नव्हतं विचारलं, पण छोटावाला जो अँगल असते, सगळ्यात छोटा जो कोन आहे, सगळ्यात छोटावाला, त्या कोनाची हे विचारली होती. आणि त्याच्यात काय दिलं होतं, कोणांचं गुणोत्तर दिलं होतं 2:3 आणि याला 2:3 आणि 3:4 या पद्धतीमध्ये गुणोत्तर दिलं होतं कोणांचं. आणि आपण काय केलं होतं, यांची बेरीज केली होती 2x + 3x + 4x बरोबर 180. तर लक्षात ठेवा, त्रिकोणचं असलं तर काय असलं मित्रांनो, त्रिकोण जर दिलेला असला तर 180 डिग्री टोटल बेरीज असते याची. 1 2 3 तीनही कोणांची बेरीज जर केली तर 180. आणि सेम चौकोनाच्या चारही, चौकोन म्हटल्यानंतर काय होते मित्रांनो, हे जे अँगल्स असतात म्हणजे कोन 1 2 3 4, तर ह्या चारही अँगलची बेरीज किती असते मित्रांनो, 360 डिग्री. समजलं का? हे चौकोन जे आहे, चौकोन म्हणजे आता हे 90 डिग्री, बघा चौरस म्हटलं तर 90 डिग्री येते. हे जे मी काढलं चौरस, हे जे आहे चौरसचं काढलं, ठीक आहे. त्यानंतर क्वाड्रिलॅटरल जे असते त्याची गॅरंटी नसते की चारीचे चारी 90 असेल. क्वाड्रिलॅटरल म्हणजे चौकोन आणि चौरस म्हणजेच स्क्वेअर म्हणतात, ठीक आहे. तर स्क्वेअर असला किंवा रेक्टँगल असला आयात तर 90 90 90 असे चार असतात, 90 90चे 4. समजलं का? स्क्वेअर किंवा रेक्टँगल असलं तर 90 90चे 4 असतात, ठीक आहे. म्हणजेच काय झालं, आयात आणि चौरस याचे असतात 90 90चे 4 त्याचे कोन दिलेले असतात. आणि चौकोन म्हटलं तर याचे 90 90ची गॅरंटी नसते, पण ते काय असते, काही पण राहू शकते, याला पण चौकोनच म्हणतात. समजलं का? अँगल छोटे मोठे राहिले तरी पण त्याला क्वाड्रिलॅटरल म्हणतात, ठीक आहे. चौकोन म्हणजेच क्वाड्रिलॅटरल. तर काय येणार आहे मित्रांनो यांची बेरीज? जर तुम्ही विसरले तर तुम्ही काय करू शकता, हे 90 हे 90 हे 90 हे 90 कशाचं कन्सिडर करायचं, चौरसाचं. तर 9 गुणिला 4 म्हणजे 90 गुणिला 4 काय आहे ते मित्रांनो, 9 4 36, 360 डिग्री. लक्षात आलं का? इतकं सोपं आहे. त्याचा ऑप्शन काय येणार आहे, सी. बरेच विद्यार्थ्यांचं तोंडपाठच असते, पण पाठ करायची गरज नाही, तुम्हाला कन्सेप्च्युअल लक्षात राहिलं पाहिजे. समजलं?